Mahur तालुक्यातील विदर्भ मराठवाडा जोडणारा महत्त्वपूर्ण पूल असलेला पेनगंगा नदीवरील पडसा पुलाचे बांधकाम अवघी दीड ते दोन वर्षात ढासळल्याने सदर पुलाच्या बांधकामाची चौकशी करून कंत्राटदार व अभियंता यांच्याविरुद्ध कारवाई करा, अशा आशयाचे निवेदन भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विनायक मुसळे यांनी उपअभियंता उपविभागीय माहूर यांच्याकडे सादर केले. अंदाजे एक ते दीड वर्षापूर्वी निर्मित करण्यात आलेल्या पेनगंगा नदीवरील मौजे पडसा येथील पुलांचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले. सदर कामाच्या दर्जाची कल्पना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी पुलांचे बांधकाम ढासळल्याने निदर्शनास आली आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणत्याही जीवितहानी झाली नाही, परंतु सदर रस्ता व पूल हा विदर्भ मराठवाडा संपर्कासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असून पुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याने अवघ्या एक दिवसाच्या मुसळधार पावसात पूल ढासळल्याने सदर रस्त्यावरील वाहतूक बंद झाली. मराठवाडा व विदर्भातील नागरिकांना रस्त्याची अडचण निर्माण झाली आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीने खचलेल्या पेनगंगा नदीवरील पडसा येथील पुलांच्या बांधकामाची चौकशी करून संबंधित अभियंता व कंत्राटदार यांचे विरुद्ध दंडात्मक कारवाई करावी व पुलांचे काम व्यवस्थित करून पूल वाहतुकीस उपलब्ध करून घ्यावा, अशी विनंती केली आहे. Shankar Bhalerao, the Sting Operation News, Mahur.